महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ या गौरव ग्रंथाचा बावीसवा भाग आज आपण पाहत आहोत. एकवीसव्या भागामध्ये आपण दिग्गज काय म्हणतात, या दिग्गज नेत्यांचं वसंतराव नाईक यांच्याबद्दलचं काय मत होतं, असे अनेक दिग्गजांची मतं आपण ऐकली. आज आपण वसंतराव नाईक यांच्याबद्दल डॉक्टर बापूसाहेब काळदाते यांचे काय अनुभव होते, काय मत होते ते आपण बघूया. डॉक्टर बापूसाहेब काळदाते हे लातूर विधानसभा सभा मतदारसंघातून एकोणीसशे सदुसष्ट साली निवडून आले होते. वसंतराव नाईक सरकारवर विरोधी पक्षाने जो अविश्वास ठराव आणला होता त्या अविश्वास ठरावावर भाषण करताना डॉक्टर बापूसाहेबांनी एक गोष्ट सांगितली. महात्मा गांधींना ब्रिटिशांनी एकदा विचारले की तुम्ही आम्हाला चले जाओ म्हणता, पण आम्ही येथून गेल्यावर हे राज्य कोण चालवणार? महात्माजींनी उत्तर दिले होते, तुम्ही गेल्यावर हे राज्य चोर दरोडेखोरांनी चालवले तरी चालेल, तुम्ही येथून जा. ही गोष्ट सांगून डॉक्टर काळदाते म्हणाले की महात्माजींच्या आयुष्यातले हे एकच वाक्य दुर्दैवाने आज खरे ठरले आहे. डॉक्टर काळदाते यांच्या या विधानाने वसंतराव नाईक अतिशय संतप्त झाले. आम्ही चोर आहोत काय, असा प्रश्न बापूंना विचारला. त्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये कमालीची चकमक झडली. मात्र सभागृहाची बैठक झाल्यावर बापूंनी जाऊन काहीशी दिलगिरी व्यक्त केली. लोकशाहीमध्ये विरोध होणारच. मी विरोधी पक्षाचा आमदार होतो, त्यामुळे माझी भूमिका विरोधाचीच होती. पण विरोध करतानाही ज्या मर्यादा पाळायच्या असतात त्या वसंतराव नाईक यांनी फार मोठ्या प्रमाणात पाळल्या. एवढेच नव्हे तर मर्यादा पालनाचे नवे मापदंड त्यांनी प्रस्थापित केले. कडवट चर्चा झाला, शाब्दिक हल्ले झाले, पण स्नेहाचे नाते वसंतराव नाईकांनी कधीच तुटू दिले नाही. त्यांच्या उदारतेचे आणि मनस्थितीचे दर्शन मला घडले. विधानसभेत मी निवडून आल्यानंतर अतिशय तिखट अशी भाषणे करत होतो. समाजवादी पक्षाने जमीन बळकावा आंदोलन सुरू केले होते. त्याचाच एक भाग म्हणून वसंतराव नाईक साहेबांच्या पुण्यानजीक यवत येथील जमिनीवर मी दोन दिवस सत्याग्रह केला. विधानसभेत अविश्वासाचा ठरावही आणला. या ठराव ठरावावर शेवटचा वक्ता मी होतो. माझ्या भाषणात मी अतिशय कडवट टीका केली. काही तिखट शब्द मी उच्चारले. सभागृहाची बैठक संपल्यानंतर मी विधानमंडळ कार्यालयात बसलो होतो. वसंतराव नाईक साहेबांचा मला निरोप आला. त्यांनी भेटायला बोलावले. मी कडक टीका केली होती, त्यामुळे मला जाण्याचा संकोच वाटत होता. मन ओशाळले होते, तरी मी तिथे गेलो. मला पाहताच वसंतराव नाईक म्हणाले, बापू या, तुमचे स्वागत आहे.
सभागृहात जे काही घडले ते विसरून जा. जमिनीच्या मालकीवादाबाबत आणि धोरणाबाबत तुमच्या माझ्या विचारात वैचारिक तफावत आहे, ती राहील सुद्धा. परंतु व्यक्तिगत संबंधामध्ये माझ्या बाजूने यत्किंचितही तफावत राहणार नाही, हे तुम्हाला सांगण्याकरिताच मी बोलावले आहे. मी अपराधी भावनेने म्हटले, मी व्यक्तिगत टीका करायला नको होती. नाईकसाहेब म्हणाले, तुम्ही वयाने लहान आहात, तरुण आहात, जोश आहे, तुमच्या हातून चूक होऊ शकते. मी समजून घ्यायला हवे होते. कटुतेने मी उत्तर द्यायला नको होते. झाले गेले सर्व संपले हे सांगण्याकरिता मी तुम्हाला बोलावले. अशा प्रकारे डॉक्टर बाळू बापूसाहेब काळदाते यांनी नाते तुटू दिले नाही या शीर्षकाखाली आपले मत व्यक्त केलेले आहे. यानंतर बघूया दि बा पाटील यांचे मत काय होते. शीर्षक आहे सुसंस्कृत आणि सामंजस्य नेतृत्व. वसंतराव नाईक यांचे नेतृत्व अतिशय सुसंस्कृत आणि सामंजस्य होते. ते मुख्यमंत्री होते त्या काळात आणि त्यापूर्वी मी सलग पंचवीस वर्षे विधानसभेचा सदस्य होतो. ते मुख्यमंत्री झाले त्यावेळी सदस्य म्हणूनच होतो. एकोणीसशे बहात्तर ते पंच्याहत्तर या त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात मी विरोधी पक्षनेता होतो. नाईकसाहेब मुख्यमंत्री असताना विरोधी पक्षनेत्याला मंत्र्याचा दर्जा अधिकृतपणे दिला गेला नव्हता, पण त्याची प्रक्रिया प्रथम नाईक साहेबांच्या काळातच सुरू झाली. विरोधी पक्षनेत्याला पी ए कार्यालय खर्चाचे भत्ते एकोणीसशे बहात्तरपासूनच देण्यास सुरुवात झाली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली विरोधी पक्षनेत्याला कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा देण्यात आला. त्याची सुरुवात वसंतराव नाईक साहेबांच्या काळातच झालेली आहे. नाईक साहेब मुख्यमंत्री असताना अन्नधान्याचा प्रश्न तीव्र होता. आमच्या परीनं आम्ही विधानसभागृहात आणि विधानसभागृहाच्या बाहेर लोकांच्या प्रश्नावर तीव्र आंदोलने करीत होतो. पण सभागृहात गोंधळ माजवून कामकाज बंद पाडायचे अशी आमची भूमिका फार क्वचित असायची. उलट संख्येने मजबूत असलेल्या सत्ताधारी पक्षाबरोबरच चर्चा करून संसदीय आघाडीवर सरकारला कोंडीत पकडण्याची आमची भूमिका होती. वसंतराव नाईक चर्चेला उत्तर देताना त्यांची उत्तरे अतिशय समतोल आणि सुसंस्कृत असायची. त्यांनी कधीही विरोधी पक्षाला हिनवले नाही किंवा कमी लेखले नाही, हा त्यांचा मोठाच गुण होय. वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना विधानमंडळात किंवा रस्त्यावर जे लढे होत गेले ते लोकांच्या प्रश्नावर आक्रमक होऊन केलेले लढे होते. विरोधी पक्षाची बांधिलकी लोकांच्या प्रश्नाशी आणि सामान्य माणसाशी होती. त्यावेळी आम्हा आमदारांना महिना दीडशे रुपये पगार होता.
पण प्रश्नाची तडजोड न करता विरोधी पक्ष म्हणून आम्ही काम करीत होतो आणि आम्ही जे काही करीत होतो त्यात आमचा स्वार्थ काही नव्हता. लोकांचे प्रश्न मांडण्याकरता आमचा आटापिटा आहे याची जाणीव मुख्यमंत्र्यांना असायची. त्यामुळे काही समरप्रसंग उद्भ उद्भवले तरी द्वेषाची भावना निर्माण झाली नाही. हे मत होते दि बा पाटील यांचे. यानंतर आपण पाहणार आहोत केशवराव धोंडगे, जे की कंधारचे आमदार होते. त्यांनी कृषी सुपुत्राला मानाची कोटी कोटी जयक्रांती या शीर्षकाखाली त्यांनी आपले मत व्यक्त केले आहे. बघूया काय म्हणतात. या महाराष्ट्राला दिशा देण्याचे काम वसंतराव नाईक यांनी केले. विकास कामात विरोधी मताचा सन्मान कसा करावा, जातीविरहित राजकारण कसे करावे याचा धडा त्यांनी महाराष्ट्राला घालून दिला. मी त्यांच्या पक्षाचा नव्हतो, प्रखर काँग्रेस विरोधकच होतो. तरीसुद्धा नाईक साहेबांबद्दल मला गेली चाळीस वर्षे नितांत आदर आहे. त्यांच्या गावाकडे गेलो की आवर्जून त्यांच्या समाधीचे दर्शन घेतो. पुसद गावाच्या प्रती ऋण व्यक्त करतो. कृषी क्रांतीचे खरे जनक नाईक साहेबच आहेत. वाडी तांड्यावरचे लोकांचे उद्धार करते तेच होते. महाराष्ट्राच्या या कृषी सुपुत्राला मानाची कोटी कोटी जयक्रांती. एकोणीसशे सत्तावन्नपासून सलग पाच वेळा विधानसभेत आमदार म्हणून निवडून आलेले कंधारचे आमदार केशवराव धोंडगे एकोणीसशे सत्याहत्तर साली नांदेडचे खासदार म्हणूनही निवडून आले. मुलूक मैदान तोप असलेले केशवराव हे वसंतराव नाईक यांच्याबद्दल कंधारमधील त्यांच्या बहादरपुरा या मोहल्ल्यातील घरात मनापासून बोलत होते. या मुलाखतीच्या वेळी त्यांचा ऊर भरून आला होता. वसंतरावाचा आणि माझा संबंध विधानसभेत ते सत्ताधारी आणि मी विरोधक असा असला तरी दुसऱ्या बाजूने हा संबंध प्रेमाचा, जिव्हाळ्याचा आणि माणुसकीचा होता. त्यांच्या मनाच्या दिलदारीचे दर्शन अनेक वेळा मला घडले. कंधारला वक्फ बोर्डाच्या जमिनीवर मला शाळा मंजूर झाली. वक्फ बोर्डाने विरोध केला, शाळा बांधू दिली जात नव्हती. वसंतराव नाईक यांच्यापर्यंत विषय गेला. पोलीस संरक्षण देऊन त्यांनी मला शाळेचे बांधकाम करू दिले. मी त्यांचा विरोधक, पण मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी लोकशाहीवादी नेत्याचे इमानदार दर्शन घडवले. असे दर्शन नंतर मला कधीही घडले नाही.
एकोणीसशे त्रेसष्ट साली माझी आई आजारी झाली होती. मी स्थापन केलेल्या शिवाजी मोफत शिक्षण संस्थेची मान्यता त्याचवेळी काढून घेतली गेल्याचे मला कळले. मी लगेच मुंबईला आलो. अर्ध्या वाटेवर असताना आई जास्त आजारी झाल्याचे कळले, म्हणून लगेच परत निघालो. नाईक साहेबांची भेट घ्यायची होती, पण भेट झाली नाही. म्हणून मी एका साध्या कागदावर त्यांच्या नावे एक चिठ्ठी लिहिली. त्यात लिहिले की माझ्या संस्थेची मान्यता काढून घेत आहेत, मला मदत करा. मला वाटले एवढीशी चिठ्ठी मुख्यमंत्री कशाला वाचतील आणि काम कसे करतील, पण नाईक साहेबांनी ती चिठ्ठी वाचली आणि त्या चिठ्ठीवरच मान्यता कायम करून द्यावी असे आदेश संबंधितांना दिले आणि माझ्या संस्थेची मान्यता कायम झाली. मनाचा असा थोरपणा दाखविणारा मुख्यमंत्री दुसरा कोणता आहे? वाडी तांड्यावरील लोकसंख्येची अट शिथिल करून त्यांना गावाचा दर्जा देणारा हाच मुख्यमंत्री आहे. त्यांना मानाची जयक्रांती. याच पेजवर नामदार वसंतराव नाईक यांच्या समवेत तत्कालीन आमदार केशवराव धोंडगे यांचे छायाचित्र दिलेले आहे. यानंतर पेज नंबर दोनशे पंचेचाळीसवर गणपतराव देशमुख, जे की महाराष्ट्रातील शेका पक्षाचे ज्येष्ठ नेते, आपलेपणा, मोठेपणा आणि माणुसकी या शीर्षकाखाली त्यांनी वसंतराव नाईकांबद्दल आपले विलक्षण अनुभव मांडलेले आहे. वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील ही दोन्ही माणसे माणुसकीची आणि आपुलकीची होती. सामान्यातली असामान्य होती. अशी माणसे आता होणार नाहीत, पण त्याबद्दल फार दुःख करून घेऊ नये, कारण हा पिढीचा आणि परिस्थितीचा फरक आहे. महाराष्ट्रातील शेका पक्षाचे ज्येष्ठ नेते, एकोणीसशे बासष्टपासून विधानसभेत दोन हजार अकरापर्यंत जवळपास सलग निवडून येणारे श्री गणपतराव देशमुख बोलत होते. वसंतराव नाईक यांच्याबद्दल बोलताना त्यांनी अगदी मुद्द्याच्या गोष्टी सांगितल्या. नाईक साहेब मुख्यमंत्री पदावर होते म्हणून ते केवळ मोठे नव्हते, तर त्यांच्यातला माणूस इतका मोठा होता की त्या माणुसकीची उंची अफाट होती. दोन आठवणी सांगतो. गणपतरावांनी एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात मागे नेले. ते म्हणाले, मी एकोणीसशे बहात्तर साली विधानसभा निवडणुकीत पराभूत झालो होतो. एकोणीसशे बहात्तरच्या भीषण दुष्काळात कामाची पाहणी करण्याकरिता पंतप्रधान इंदिरा गांधी सोलापूरला येणार होत्या. मी आणि माढा येथील माजी आमदार एस एम पाटील यांनी वसंतराव नाईक यांना सांगितले की आम्हाला इंदिरा गांधीजींची भेट हवी आहे. एका क्षणात नाईक साहेब म्हणाले, करून देतो. मग सोलापूर विमानतळावरच एक छोटा तंबू ठोकला. तिथे आम्हाला थांबवले. इंदिरा गांधीचे विमान उतरले. त्या विमानातून त्या बाहेर आल्या.
नाईक साहेबांनी त्यांना तडक आमच्या तंबूजवळ आणले व आमची ओळख करून दिली. तुमची काय मागणी आहे ते मॅडमना सांगा, असे ते म्हणाले. आम्ही इंदिराजींना एक निवेदन दिले. त्या निवेदनात म्हटले होते की दुष्काळी कामावर पुरुषाला तीन रुपये मजुरी आहे आणि स्त्रियांना अडीच रुपये मजुरी आहे. असा भेद का? इंदिराजींनी नाईक साहेबांकडे पाहिले. नाईक साहेब म्हणाले, हा भेद चुकीचा आहे. लगेच दुपारी दुष्काळी कामाची पाहणी झाल्यानंतरच्या सभेत वसंतराव नाईक साहेब यांनी पुरुषाला आणि स्त्रीला समान मजुरी देण्यात येईल अशी घोषणा केली. त्यावेळी महाराष्ट्रात एका दिवशी दुष्काळी कामावर पंचावन्न लाख मजूर काम करीत होते. जगातला हा विक्रमी आकडा आहे. रोज दीड कोटी रुपये मजुरी दिली जात होती. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात नालाबडिंग, पाझर तलाव यांची कामे इतक्या मोठ्या प्रमाणावर प्र प्रमाणावर नाईक साहेबांनी सुरू केली की दुष्काळावर मात करण्याचा आत्मविश्वास आपोआप निर्माण झाला. मी एकोणीसशे बासष्ट ते बहात्तरपर्यंत आमदार होतो. एकोणीसशे बहात्तरला पराभूत झालो. मी विरोधी पक्षात आहे, पण निवडणुकीत पराभूत झाल्यावर एकोणीसशे बहात्तर साली एस टी महामंडळाचे संचालक मंडळ नेमण्यात आले. त्या संचालक मंडळात नाईक साहेबांनी माझी एक संचालक म्हणून नेमणूक केली. मला आश्चर्य वाटले. मी विचारताच ते म्हणाले, विकास कामासाठी तुम्ही मुद्द्याचं तेवढं बोलता. कमी बोलणारी माणसे विकास कामे करून घेत असतात, म्हणून तुम्हाला संचालक केलं आहे. यात विरोध किंवा सत्ताधारी असा काहीही भेद नाही. नाईक साहेबांनी हा भेद कधीच मानला नाही. त्यामुळे काँग्रेस पक्षाचे नेते असतानाही त्यांना कोणत्याही विरोधी पक्षातला कार्यकर्ता दुश्मन वाटला नाही, मित्रच वाटला. या दोनशे पंचेचाळीस पेजवर सोलापूर विमानतळावर इंदिरा गांधी समवेत नामदार वसंतराव नाईक यांचं छायाचित्र आहे आणि याच विमानतळावर पुरुष आणि महिलांना रोजगार हमी समान मजुरी देण्याचा निर्णय झाला आहे. यानंतर पेज नंबर दोनशे सेहेचाळीस हा भाग पुढे बघताना आपण हा व्हिडिओ इथेच थांबूया. या पुढील भागामध्ये आपण नाईक साहेबांचे जीवाभावाचे मित्रमंडळ आणि पुढील माहिती पाहूया. धन्यवाद.